नमस्कार मैत्रिणींनो, Easy teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण अंगणवाडी मुख्य सेविका महिला व बालविकास या एक्झामसाठी आवश्यक असणारा तांत्रिक घटक यावरील हमखास परीक्षेत येणारे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न P Y Q प्रश्न आहेत. असेच प्रश्न परीक्षेत हमखास विचारल्या जातात. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि पैकीच्या पैकी गुण मिळवा. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मैत्रिणीला शेअर करा. चला तर मग पाहूयात यावरील P Y Q प्रश्न. प्रश्न पहिला, जन्मतः लहान मुलांच्या शरीरात एकूण किती अस्थी म्हणजे हाडे असतात? तर याचं उत्तर आहे दोनशे सत्तर हाडे असतात. म्हणजे लहान मुलाच्या शरीरामध्ये एकूण दोनशे सत्तर हाडे असतात आणि मोठ्या माणसाच्या शरीरामध्ये दोनशे सहा हाडे असतात. आता सर्वात लहान हाड म्हणलं तर कानाचं हाड असते, त्याला स्टेपी असे म्हणतात आणि सर्वात मोठे हाड असते त्याला ते मांडीचे असते, त्याला फिमर असे म्हणतात. लक्षात असू द्या. प्रश्न दुसरा, घटसर्प, धन धनुर्वात आणि डांग्या खोकला या तिन्हीची प्रतिबंधक लस कशी देतात? आता घटसर्प, धनुर्वात आणि डांग्या खोकला या तिन्हीची एक लस असते, ती कशी देतात म्हणजे कशा वाटे देतात असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे इंजेक्शन वाटे देतात. म्हणजे हे तोंडावाटे देत नाही. पोलिओ ही लस कशी तोंडावाटे दिली दिली जाते, तर हे घटसर्प, धनुर्वात आणि डांग्या खोकल्याची एक जी लस असते ते लस इंजेक्शन वाटे दिली असते. एक छोटी सुई असते बारीक अशी, लहान मुलांना देण्यासाठी मोठी सुई वापरत नाहीत, छोटी सुई असते, त्याच्यामध्ये औषध टाकून ती इंजेक्शन वाटे दिली जाते. प्रश्न तिसरा, जागतिक आरोग्य संघटनेच्या निकषानुसार मुलीचे व मुलाचे जन्मतः किती वजन आदर्श मानले जाते? म्हणजे जागतिक आरोग्य संघटना कोणती? हू हू ही जागतिक आरोग्य आरोग्य संघटना आहे, त्यालाच वर्ल्ड हेल्थ हेल्थ ऑर्गनायझेशन असे म्हणतात. तर त्यांनी काय ठरवलं आहे, मुलीचे म्हणजे जन्मतः जे मुलीचं वय आणि मुलाचं वय असे ते आदर्श असं ठरवलं आहे, प्रमाण दिलेलं आहे, तर ते किती आहे? तर मुलीचे वय तीन किलो आणि मुलाचे वय तीन पॉईंट एक किलो असे हे एक आदर्श वय मानले जाते. प्रश्न चौथा, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? जे महाराष्ट्र राज्य महिला आयोग आहे त्याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे एकोणीसशे त्र्याण्णवला महाराष्ट्र आयोग महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना करण्यात आली. आता या सध्याचे अध्यक्ष कोण आहेत त्याचे? तर ह्याचे सध्याचे अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर, या सध्याच्या अध्यक्ष आहेत. लक्षात असू द्या, थोडा एक्स्ट्राच आहे. जर मैत्रिणींनो हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला पाठवा, म्हणजे जेणेकरून याचा उपयोग आपल्या दुसऱ्या मैत्रिणीला पण होईल.
प्रश्न पाचवा, एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये महिला धोरण तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते? एकोणीसशे चौऱ्याण्णवला महिला धोरण तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र हे असे राज्य आहे की त्यांनी देशामधले पहिले महिला धोरण तयार केले. प्रश्न सहावा, भारतामध्ये पहिले राष्ट्रीय बाल धोरण कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले? हा महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. हा प्रश्न म्हणजे पी हे प्रश्न सगळे P Y Q प्रश्न आहेत, प परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहेत आणि पुढे पण विचारू शकतात. आणि हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण ज्या परीक्षेचा अभ्यास करालो त्या परीक्षेसाठी हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर तुम्ही हे वही पेन घेऊन नोट करत जा आणि लक्षात ठेवत जा. तर भारतामध्ये पहिले राष्ट्रीय बाल धोरण कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये पहिले राष्ट्रीय बाल धोरण जाहीर करण्यात आले. प्रश्न सत सातवा, कोणत्या योजनेअंतर्गत भारत सरकारने अंगणवाड्या सुरू केल्या? आता अंगणवाडी ही सुरू केली, अगोदर अंगणवाडी नव्हती, तर अगोदर होती बालवाडी होती. तर अंगणवाडी ही कधी सुरू करण्यात आली, म्हणजे कोणत्या योजनेअंतर्गत सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर आहे एकात्मिक बाल विकास. आता अंगणवाडी को अंगणवाडी कोण सुरू केली? तर अंगणवाडी ही पहिल्यांदा अनुताई वाघ यांनी सुरू केली. तर हे असे प्रश्न आहेत, व्यवस्थित पाठ करा, नोट करा, लक्षात असू द्या. प्रश्न सात आठवा, एकात्मिक बाल विकास योजना नागरी प्रकल्प या योजना अंमलबजावणीतील शेवटच्या पदाचे नाव काय आहे? म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना या हे जे प्रकल्प आहे, ही योजना आहे, त्याच्या शेवटचे पद जे आहे त्याचं नाव काय आहे म्हणले. मग आता ह्याचं शेवटचं पद आहे मदतनीस आहे. म्हणजे जे अंगणवाडीची जी मदतनीस ताई असते, म्हणजे अंगणवाडीच्या ज्या मॅडम असतात त्यांना जे खाऊ वाटप करण्यासाठी, लेकरांना बसवण्यासाठी ज्या मदतनीस असतात खाऊ शिजवण्यासाठी, ते हे शेवटचं पद आहे असं हे उत्तर आहे. मदतनीस हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न नववा, सुमनचे विस्तारित रूप काय आहे? S U M A N, सुमनचे विस्तारित रूप काय आहे? याचं नाव आहे सुमन. तर याचा विस्तारित रूप म्हणजे मराठीमध्ये सुरक्षित मातृत्व आश्वासन. म्हणजे ह्याच्यामुळं काय होतं की आपलं मातृत्व सुरक्षित आहे ह्याचं आश्वासन देणारं हे एक सुमन नावाचं शॉर्ट फॉर्म आहे. तर त्याचं विस्तारित रूप आहे सुरक्षित मातृत्व आश्वासन. प्रश्न दहावा, जागतिक मासिक पाळी आरोग्य दिन केव्हा साजरा केला जातो? आता जागतिक मासिक पाळी आरोग्य दिन हा केव्हा साजरा, आता खरं तर आपण महिला आपण मासिक पाळीबद्दल स्पष्ट बोलतही नाही, तर ह्याचा दिवस आरोग्य दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. तर उत्तर आहे अठ्ठावीस मे. काय आहे उत्तर? अठ्ठावीस मे हे उत्तर आहे. तर आपल्या जी मुलगी वयात आली की तिला मासिक पाळी येते, मग मासिक पाळी आल्यावर त्याच्याबद्दल मुलींनी काय काळजी घ्यायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे, कपड्यापेक्षा सॅनिटरी नॅपकिन वापरायला पाहिजे, ह्या गोष्टी आपल्या आईने आपल्या घरच्यांनी सांगितलेल्या आहे. आणि आता त्याचे ओपन ओपन जाहिरातीसुद्धा येत आहेत. पॅडमॅन हा पिक्चर आलेला आहे. तर भीती न बाळगता, लाज न बाळगता आपण आपल्या मुलींना <clears throat> आपल्या आपल्याच मैत्रिणीला ह्याबद्दल सविस्तर अशी माहिती दिली पाहिजे. तर आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? तर अठ्ठावीस मे या दिवशी जागतिक मासिक पाळी आरोग्य दिन साजरा केला जातो. प्रश्न अकरावा, ठराविक काळाने गर्भाशयाचे अस्तर निघून जाते याला काय म्हणतात? तर याचं उत्तर ब ठराविक काळाने गर्भाशयाचे अस्तर निघून जाते म्हणजे काय? जेव्हा मुलगी म्हणजे वयात येते, आता साधारणतः सहावी सातवीच्याच वयामध्ये मुली आजकाल मॅच्युअर व्हायलात, तर तेव्हा जे गर्भाशयाला एक अस्तर असते म्हणजे एक सेफ्टी वॉल असते, ते वॉल निघून जाते आणि तेव्हा मासिक पाळी सुरू होते. तर हे कधी सुरू होते? ठराविक काळाने जेव्हा, त्याला काय म्हणतात असे विचारलं तर त्याला मासिक पाळी म्हणतात. मग ते महिन्याचे महिन्याला येते, डेट टू डेट येते. मग एखाद्या जर एखाद्याला मुलींची जर ते व्यवस्थित येत नसेल तर डॉक्टरच्या सल्ल्याने डॉक्टर जाऊन त्यांच्याकडे उपचार घेणं गरजेचं आहे आणि त्याच्याबद्दल सतर्कता, मुलींना पहिलेच मार्गदर्शन करणं हे एक आवश्यक बाब आहे. तर अगोदरच्या काळामध्ये एक नववी दहावीच्या पिरियडमध्ये मुलींना मासिक पिरियड यायचा, पण आत्ता हे आपण उष्णता खाणं किंवा आत्ताचं हे उष्ण वातावरण याच्यामुळे थोडीशी लवकरच यायला झाले सुरू झालेली आहे. तर त्याला म्हणतात मासिक पाळी असे म्हणतात. प्रश्न बारावा, भारतामध्ये सार्वजनिक आहाराच्या दर्जात सुधारणा करणाऱ्या राष्ट्रीय पोषण संस्था म्हणजे एन I N चे कार्यालय डॅडॅश या शहरात आहे. म्हणजे आहाराच्या दर्जामध्ये सुधारणा करणाऱ्या म्हणजे संस्थेचं कार्यालय कुठं आहे, म्हणजे ती कोणती संस्था आहे? तर राष्ट्रीय पोषण संस्था आहे, त्याला एन I N म्हणतात. तर ते कुठं आहे? तर तेलंगणामधील हैदराबाद या शहरामध्ये त्याचं कार्यालय आहे. उत्तर आहे हैदराबाद, तेलंगणा. प्रश्न तेरावा, नवजात बालकाची रोगप्रतिकारशक्ती डॅडॅशने वाढते. आता नवजात बालक आहे त्यांची रोगप्रतिकारशक्ती कशाने वाढते म्हणलं तर त्याचं उत्तर आहे आईच्या चिकातील दूध. म्हणजे आईचं जे दूध असते त्याचं चीक जे असते त्याला त्याच्यानं रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर असं सांगितलेलं असतं की बाळ जन्माला आलं की तीस मिनटाच्या आत बाळा बाळाला आईचं दूध दिलं पाहिजे, त्याचा चीक बाळाला दिला पाहिजे. तर त्याच्यामध्ये जे चीक आहे त्याच्यामध्ये खूप रोगप्रतिकारशक्ती असते बाळाला, त्याच्यामुळं रोगप्रतिकारशक्ती निर्माण होते. आणि जे जे बाळ बघा म्हणजे बाहेरच्या वरच्या दुधावरचे बाळ असतात ते थोडे कमजोर असतात, म्हणजे त्यांच्यामध्ये तेवढी रोगप्रतिकारशक्ती नसते. म्हणजे वातावरण बदललं, थोडंसं काही बदल झाला की लगेच ते त्यांना इन्फेक्शन होते आणि ते बिमार पडतात. पण जे आईचे दूध पितात ते थोडे म्हणजे जे वरच्या दुधावरचे बाळ असतात त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग असतात. म्हणजे त्याच्या त्याच्यामध्ये काय असते, एक प्रकारची रोगप्रतिकारशक्ती आईच्या दुधातूनच त्याला मिळालेली असते. म्हणून नवजात बालकाची रोगप्रतिकारशक्ती कशात आढळ कशाने वाढते तर आईच्या चिका दुधातील चिकामुळे वाढते.
प्रश्न पंधरावा, अपत्याचे लिंग डॅडॅशकडून निश्चित होत असते. आता अपत्याचे लिंग आहे तर कशाकडून निश्चित होते? तर हे पित्याकडून निश्चित होते. पिता म्हणजे वडील, वडिलांकडून हे अपत्याचे लिंग निश्चित होत असते. अगोदरच्या काळामध्ये बघा, मुलगी मुली व्हायल्यात मुली व्हायल्यात म्हणून दुसरी बायको करते, मग त्यालाही मुली. पण ह्याच्यामध्ये दोष खरं तर स्त्रियांचा नसतोच मुळात. दोष कुणाचा असतो? पुरुषांचा असतो. पण पुरुष आपली पुरुष संस्कृतीच असल्यानं पुरुषांना हे मान्य नसते. बरं, पुरुषांना मान्य असलं त्यांच्या आयांना मान्य नसते. म्हणजे उदाहरणार्थ सासवांना मान्य नसते की माझ्या मुलामुळं मुली व्हायल्यात म्हणून, तर ते सुनेला दोष देत असतात की नाही नाही सुनामध्येच काहीतरी फॉल्ट आहे आणि तिच्यामुळंच आम्हाला सगळ्या मुलीच व्हायल्यात आमच्या घरामध्ये. तर तसं नसते. तर कुणाकडून निश्चित होत असते? पित्याकडून हे निश्चित असते. आता ते कसं बघा, समजून घ्या. तर शरीरामध्ये काय असतात? तेवीस गुणसूत्राच्या जोड्या असतात, म्हणजे शेहेचाळीस जोड्या असतात. त्याच्यामधल्या बावीस जोड्या ह्या काय असतात? समान असतात. म्हणजे स्त्रियामध्ये पण आणि पुरुषामध्ये पण त्या समान जोड्या असतात बावीस. पण तेविसावी जी जी जोडी असते ती काय करते? लिंग निश्चित करत असते. कोणती जोडी? जी तेविसावी जोडी असते ती लिंग निश्चित करत. आता आईच्या शरीरामध्ये कोणत्या जो असतात गुणसूत्र असतात? तर आईच्या शरीरामध्ये एक्स एक्स हे गुणसूत्र असतात आणि वडिलांच्या शरीरामध्ये एक्स वाय हे गुणसूत्र असतात. जेव्हा एक्स आणि एक्स मिळते तेव्हा काय होते? मुलगी होते. आणि जेव्हा एक्स आणि वाय हे गुणसूत्र एकत्र येतात तेव्हा मुलगा होते. आता श स्त्रियांच्या शरीरामध्ये तर एक्स एक्सच असतात, म्हणजे त्याचा मुलगा मुलाचं गुणसूत्र स्त्रियामध्ये नसतेच. मुलाचं गुणसूत्र कोणात असते? पुरुषात असते. बघा एक्स वाय, जेव्हा एक्स एक्स एकत्र येत असते तेव्हा मुलगी होते आणि एक्स वाय एकत्र येतं तेव्हा मुलगा होते. ते तरी आजकालच्या थोड्या पुरुषांना माहीत व्हायला की मुलगा आणि मुलगी हे पुरुषांवर डिपेंड आहे, म्हणून आत्ताची पिढी थोडीशी त्रास देणं कमी केलं. पण अगोदरची जी पिढी होती काही वर्षापूर्वी, एक वीस तीस वर्षाखाली चाळीस वर्षाखालची जी पुढी पिढी जी होती ना, ती सर्रास बायकांना दोष द्यायचे की हिच्यामुळंच आम्हाला मुली व्हायल्यात, हिनंच वंशाला दिवा वगैरे देत नाही, असं अमकं टमकं. त्याच्यामुळं खूप स्त्रियांना सासूरवास सहन करावा लागला. त्याच्यामुळं तिला घरामध्ये दुसरी बाई आली, तिला घराच्या बाहेर काढणं, असे खूप प्रकार व्हायचे. पण आत्ता तितकं प्रमाण होत नाही. आजकालचे जरा शिकले सवरलेले पुरुष लोकांना माहीत आहे की जे अपत्य आहे त्याचं लिंग आहे ते स्त्रियांकडून नाही तर पुरुषाकडून ठरवले जाते, म्हणून ते तेवढा त्रास देत नाही. तर लक्षात आलं का? प्रश्न समजला का नीट? तर विद्या मैत्रिणींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणीला शेअर करा. प्रश्न सोळावा, आयुष्यातील सगळ्यात लहान अवस्था कोणती? आता आयुष्यातील सगळ्यात लहान अवस्था कोणती हे या प्रश्नात विचारलेलं आहे, तर ती आहे नवजात अवस्था. आता नवजात अवस्था म्हणजे कोण कोणती अवस्था? शून्य ते अठ्ठावीस दिवस. कोणती? शून्य ते अठ्ठावीस दिवसाची जी अवस्था असते त्याला नवजात अवस्था म्हणतात. ही आयुष्यातली सगळ्यात लहान अवस्था असते. त्याच्यानंतरची अवस्था ही मोठी अवस्था मानली जाते. तर याचं उत्तर आहे, प्रॉपर उत्तर आहे शून्य ते अठ्ठावीस दिवस म्हणजे नवजात अवस्था. समजलं?
प्रश्न सतरावा, एकात्मिक बाल विकास सेवेचे लाभार्थी खालीलपैकी कोणत्या वयोगटातील असतात? म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवेचे जे लाभार्थी आहेत, म्हणजे जे ज्याला लाभ मिळतो, हे तर ह्या कोणत्या वयोगटातील आहे? तर हे शून्य ते सहा वर्ष वयोगटातील. आता हे प्रश्नच आपण एकात्मिक बाल विकास योजना म्हणजेच I C D S, बघा I C D S म्हणजे अंगणवाडीचे अंगणवाडीचे विद्यार्थी, म्हणजे I C D एसचे लाभार्थी जे असतात ते किती वयाचे असतात, किती वयोगटाचे असतात? शून्य ते सहा म्हणजे जन्मतापासून, आईच्या गर्भात असल्यापासूनच त्याला ती योजनाचा लाभ मिळत असते. म्हणजे गरोदर माता जेव्हा गरोदर माता असते तेव्हापासूनच त्याला I C D S ही काय करत असते, त्यांना पोषण आहार देत असते, त्यांचे लसीकरण करत असते, जन्मल्यानंतर त्यांचं लसीकरण असते, त्यांच्यासाठी खाऊ येते. म्हणजे त्यांचे त्या सगळ्या लाभ योजना काय होतात, हे त्याचं वय काय आहे, शून्य ते सहा वर्ष वयोगट. समजलं? प्रश्न अठरावा, कोणत्या कमतरतेमुळे दुखापतीमध्ये जास्त रक्तस्राव होतो? आता कोणत्या विटॅमिनच्या म्हणजे कोणत्या विटॅमिनच्या कमतरतेमुळे दुखापत झाली की त्याच्यामध्ये रक्तस्राव खूप होतो? तर जर शरीरामध्ये विटॅमिन के विटॅमिन केची जर कमतरता असेल तर आपल्याला जर दुखापत झाली, कापलं, काही झालं, म्हणजे रक्त निघालं तर त्याच्यामधून खूप रक्त जाते, रक्तस्राव होतो, रक्तस्राव थांबत नाही. तर विटॅमिन केची जर कमतरता आपल्या शरीरामध्ये असेल तर रक्तस्राव हा जास्त प्रमाणामध्ये होत असतो. प्रश्न एकोणीसावा, पचन संस्थेच्या क्रिया क्रमाने सांगा. आता पचन संस्थेच्या ज्या क्रिया आहेत ते क्रमाने सांगायच्या आहेत तुम्हाला. तर पहिली क्रिया अंतर्ग्रहण, म्हणजे अंतर्ग्रहण म्हणजे खाणे, खाण्याची क्रिया आहे त्याला अंतर्ग्रहण म्हणतात. आता आपण खाल्यावर काय होते, एखादी गोष्ट खाली, एखादा पदार्थ खाला की ते ते खाल्यानंतर त्याला पचन करायचं असते, म्हणजे ही पचन ही दुसरी क्रिया आहे. म्हणजे अवशोषण, अवशोषण क्रिया म्हणजे काय, त्याचं तिसरी क्रिया आहे अवशोषण क्रिया, म्हणजे शोषून घेणे. आपल्या शरीरामध्ये त्याचं रक्तात रक्तामध्ये त्याचं त्या अन्नाचं काय होते, रक्त होते आणि आपल्या पूर्ण शरीराला सप्लाय होते, ते अवशोषण. सात सात्मीकरण ही चौथी क्रिया आहे आणि बहिक्षेपण ही म्हणजे पाचवी क्रिया, म्हणजे जी स काढून फेकण्याची क्रिया, ह्याला म्हणतात बहिक्षेपण. ही पाच अशा क्रिया आहेत ज्या क्रमाने आहेत, लक्षात असू द्या. प्रश्न विसावा, महाराष्ट्रातील नंदुरबार सारख्या भागातील आदिवासींना आयोडीनच्या कमतरतेअभावी हा रोग होतो, म्हणजे कोणता रोग होतो हा प्रश्न आहे. तर आय आदिवासी भागामधल्या ज्या स्त्रिया आहेत, म्हणजे सॉरी आदिवासी भागामधले जे लोक आहेत, तर त्या लोकांना आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर उत्तर आहे गलगंड, म्हणजे ग्वायटर हा रोग होतो. तर आधीच्या काळामध्ये खडीमीठ खडीमिठाचं प्रमाण जास्त वापरायचे, द जे जाड मीठ असते ना, खड्याचं मीठ, तर त्याच्यामध्ये आयोडीनची मात्रा जी असते म्हणजे आयोडीनचं प्रमाण हे कमी प्रमाणामध्ये असायचं आणि त्याच्यामुळं काय होतं, गळ्याचं म्हणजे गलगंडासारखे रोग व्हायचे, ग्वायटर व्हायचा, गळा खूप सुजायचा. तर आत्ताच्या आत्ता ते प्रमाण खूप कमी झालेलं आहे, कारण आता टाटासारखे आयोडीनयुक्त नमक, दांडी म्हणजे बरेच आयोडीनयुक्त नमकाचे पॉकेट आपल्याला बाजारामध्ये सहज उपलब्ध होत आहेत आणि त्याच्या ते आपण सगळेजण खात आहोत, सेवन करत आहोत. म्हणून हे जे हा आजारच बराच प्रमाणात म्हणजे नव्याण्णव टक्के प्रमाणात हा कर कमी झालेला आहे. तरी पण आदिवासी भागातील लोक हे आयोडीनचं थोडा कमी प्रमाणामध्ये वापर करतात मिठाचा, म्हणून त्यांना हा रोग होतो. कोणता रोग होतो? गलगंड किंवा गॉयटर हा रोग होतो. प्रश्न एकविसावा, माणसाच्या शरीराचे सर्वसामान्य तापमान किती असते? आता जे आपले सर्वसामान्य म्हणजे नॉर्मल व्यक्तीचे नॉर्मल व्यक्ती आहेत म्हणजे नॉर्मल व्यक्तीच्या शरीराचे तापमान किती अंश असते? तर सदतीस अंश सेल्सिअस हे माणसाच्या शरीराचे तापमान असते. तर विद्यार्थी मैत विद्यार्थी मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणीला शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा झाला पाहिजे. तर जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर मग कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहिजे ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.